हाय, हॅलो, नमस्कार. माधुरीज फूड कट्ट्यामध्ये मी माधुरी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आणि आज आपण करणार आहोत दही कढीची रेसिपी, ती म्हणजे अगदी महाराष्ट्रीयन स्टाईलमध्ये. तर कढी म्हटलं तर वेगवेगळे प्रकार आलेच, जसं गुजराती कढी आली, पंजाबी कढी आली, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण कढी कशी करतो किंवा मी कशी करते ही पद्धत आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कढीसोबत आपण कढीला लागणारी जी भजी असतात, जी आपण कढीमध्ये घालतो, त्याचीही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. थोडीशी वेगळी पण छान अशी आपण दही कढीची रेसिपी आज करणार आहोत, तेही आपल्या माधुरीज फूड कट्ट्यामध्ये. तर ते करण्यासाठी आपण जाऊया आपल्या किचनमध्ये. तर दही कढी करण्यासाठी सर्वात प्रथम आपण एक वाटण करूया. तर त्यासाठी मी इथे 4 ते 5 कळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर घेते आहे अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि तेही आपण छान बारीक करून मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. त्यानंतर घेत आहे मी 3 हिरव्या मिरच्या, तिखट मिरच्या आहेत ह्या, त्याचबरोबर अगदी किंचित कोथिंबीर. आता ह्याचं छान असं वाटण करून घेऊया. तर दुसरीकडे दुसऱ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घेते आहे 250 ग्रॅम दही. 7 ते 8 लोकांसाठी कढी होऊन जाईल एवढी कढी ह्या 250 ग्रॅममध्ये तयार होते. त्याचबरोबर 3 मोठे चमचे घातले मी बेसनाचे आणि ह्यातही थोडंसं पाणी घालून आपण छान मिक्सरला फिरवून घेऊया. अगदी थोड्यावर मिक्सरला फिरवायचं आहे. त्यानंतर फोडणीसाठी मी भांड्यामध्ये घातले आहे 4 चमचे तेल. तेल छान गरम झाल्यानंतर त्यात घालते आहे 1 चमचा मोहरीचा, त्याचबरोबर घालूया 1 चमचा जिरे. जिरे मोहरी छान तडतडली की आपण त्यात घालूया कढीपत्ता, थोडंसं हिंग. त्यानंतर मी इथे घालते आहे 1 लाल मिरची, सुकी लाल मिरची आहे, त्याचे 2 तुकडे करून मी यात फोडणीमध्ये घालून घेतलेले आहे. त्याचबरोबर आपण जे तयार केलेलं वाटण आहे ते इथे घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व काही छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे आणि व्यवस्थित हे वाटण आपण तेलामध्ये छान परतून घेऊया. त्यानंतर आपण जे मिक्सरच्या भांड्यामध्ये दही आणि बेसन घोटून घेतलं होतं ते इथे घालून घ्यायचं आहे आणि हे घातल्यानंतर अगदी लगेचच आपल्याला चमच्याने छान ढवळून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. त्यानंतर गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तर आपली महाराष्ट्रीयन कढी थोडी पातळच असते, त्यामुळे मी इथे 4 ते 5 कप पाणी घातलेलं आहे. तर पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजे घालू शकता.
पण बेसन घातल्यामुळे कढी जशी जशी शिजली जाईल तशी तशी ती हळूहळू घट्ट होईल, त्यामुळे ते बघून आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. त्यानंतर मी घालते आहे पाव चमचा हळद. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान अशी कढीला उकळ काढून घ्यायची आहे. अगदी 7 ते 8 मिनिटे कढी उकळू द्यायची आहे, कारण की बेसन आपल्याला शिजवायचं आहे. तर इथे कढीला छान उकळ आलेली आहे आपल्या. तर ह्या वेळेला मी घालते आहे इथे थोडासा गूळ, अगदी किंचित गूळ घालायचा आहे आणि मस्त अशी कढीला उकळ काढून घ्यायची आहे. बघा हळूहळू कढी घट्ट होत आहे, कारण की बेसन आपण यात घातलेलं आहे. तर इथे छान आपली अशी ही दही कढी तयार आहे. आता आपण कढीमधली भजी करून घेऊया. तर कढीमध्ये भजी करण्यासाठी मी इथे घेतलेली आहे एक छोटा कप मेथीचा, मेथी आहे घेतली मी, त्यामुळे मी फोडणीमध्ये तिथे मेथी, अख्खी मेथी नाही घातली, कारण की आपण मेथीची भजी घालणार आहोत, त्यामुळे मेथीची चव त्या कढीमध्ये उतरणारच आहे. त्यानंतर घातले 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून, कांदा, हळद, एक छोटा कांदा बारीक चिरून घातलेला आहे, हळद घातलेली आहे, चवीनुसार मीठ आणि 1 कप बेसन. आता थोडं थोडं पाणी घालून आपण छान हे मिश्रण एकत्र करून घेऊया, जसं आपण भजी करतो अगदी त्याचप्रमाणे. त्याचबरोबर इथं घालते आहे मी थोडीशी कोथिंबीर. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडंसंच पाणी घातलेलं आहे मी. व्यवस्थित हाताने मिक्स करून घेतले. त्यानंतर अशा पद्धतीने मी छान असं हे मिश्रण ढवळून घेत आहे, मिक्स करून घेत आहे. तर इथे आपले भजीचं मिश्रण तयार आहे. तर भजी तळण्यासाठी मी बाजूला कढईमध्ये तेलही गरम करून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित आपलं गरम झालेलं आहे, चेक करूया आपण. बघा तेल छान गरम झालेलं आहे आणि आता गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवून भजी आपली तळून घेऊया.
मेथीची भजी या कढीमध्ये घातल्यामुळे कढीची चव अधिक छान होते, अधिकच छान होते. त्यामुळे नक्कीच तुम्ही मेथीची भजी करून कढी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर असे छोटे छोटे गोळे मी मिश्रणाचे तेलामध्ये सोडत आहे आणि छान तळून घेणार आहे. जर ही भजी तुम्हाला वरून खायची असेल तर ह्यामध्ये थोडासा किंचितसा सोडा घातला तुम्ही तर ती भजी आणखीन छान होतात. पण आपल्याला कढीमध्ये ही भजी घालायची आहे, त्यामुळे ती सॉफ्ट नको आहे, थोडीशी कडक हवी आहे, म्हणून मी त्यात सोडा नाही घातलेला आहे. अगदी किंचित सोडा जर तुम्ही घातला तर भजी वरूनही खायला अप्रतिम होतात, नुसती खायलाही खूप सुंदर लागतात. फक्त तुम्ही थोडासा किंचितसा सोडा त्यात घालून घ्यायचा आहे. तर दही कढीमधल्या भजीमध्ये मी सोडा घातलेला नाही आहे, कारण की दहीमध्ये ही भजी गेल्यानंतर ती सॉफ्ट होणार आहेत. तर इथे भजी तयार आहेत. आता आपण ती आपल्या कढीमध्ये सोडून घेऊया. एक एक करून मी भजी छान कढीमध्ये घालते आहे. मस्त इथे आपले कढी तयार आहे. आता भजी घातल्यानंतर आपण आणखीन एक उकळ आपल्या कढीला काढून घ्यायची आहे. तर इथे छान कढीला उकळ आलेली आहे आणि आता गॅस बंद करून आपली कढी सर्व करायची आहे. मस्त अशी ही भजी कढी तयार होते. कोथिंबीर घालून मी सर्व केलेली आहे. गरम गरम भाताबरोबर छान अशी सर्व करायची आहे. तर नक्की ही कढी करून बघा. मेथीची भजी घातलेली ही कढी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करूनही नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.